हेच देवेंद्र फडणवीस आहेत जे स्वतंत्र विदर्भ झाला पाहिजे म्हणून आंदोलन करायचे. स्वतंत्र विदर्भ यांनीच मागितला होता. हे आम्हाला आता मराठीचं प्रेम शिकवणार का आणि हिंदी आमच्यावर लादणार का? आमच्या महाराष्ट्रातल्या प्रादेशिक मराठी नेत्यांना दिल्लीकरांचे तळवे चाटायचेत का म्हणून हिंदीचं लांगुल चालन केलं जातंय? मी लहान असताना माझ्या आईनं मला जी भाषा शिकवली, माझा मुलगा माझी मुलगी लहान असताना मी ज्या भाषेत त्यांच्याशी बोललो किंवा लहानपणापासून आपली मुलं किंवा आपण जी भाषा बोलत आलो ती भाषा काही दिवसानं संपणार या गोष्टीचं संकट तुम्हाला वाटत नाही? तिचा पुळका येतोय. ajit pawar फक्त तोंड देखले बोलले की तिसरी चौथी पासून पुढे हिंदी हवे, पाचवी नंतर घ्या, काय अडचण आहे? पक्ष फोडताना तुम्ही आपल्या नेत्याची, आपल्या भाषेची, आपल्या संस्कृतीचा विचार केला का? शिंदेनी केला होता का? पण मराठी भाषा तर तोडू नका. तुम्ही राजकारण करण्यासाठी काही करा. बिहारी उत्तर भारतीय आता ह्यांना तिकीट दिले जाते. आता हे मतदारसंघ मागायला लागले. प्रभाग रचना आता जी काय झाली त्याच्यावर हे जर उद्या महापालिकेत आले, जसं मंगल प्रभात लोढा तिथं मानगुटीवर मुंबई गिळून टाकली ना त्या माणसाने, महाराष्ट्रातून सुद्धा हिंदी भाषिक नेते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व दिल्लीत करायले तर वाईट वाटून घेऊ नका. सुरुवात झाली. raj thackeray नी पुढाकार घेतला काय, uddhav thackeray नी पुढाकार घेतला काय, अजून सगळे ह्याच्यामध्ये या लढ्यात एकत्र येतील. पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून मराठी भाषेच्या रक्षणासाठी, मराठी भाषेसाठी ठाकरे एकत्र आले याचं अजिबात कौतुक नाही. महाराष्ट्रातले प्रत्येक मराठी माणूस एकत्र येणार आहे याचं फार मोठं आश्चर्य. कारण पक्षासाठी तर कुणी पण एकत्र येईल हो, परंतु मराठी भाषा टिकवण्यासाठी, मातृभाषा टिकवण्यासाठी, हिंदीचं होणारं सक्तीकरण रोखण्यासाठी काही दिवसांनी हे युपी बिहारी भैये मानगुटीवर बसतील महाराष्ट्रातल्या लोकांच्या. महाराष्ट्रातल्या लोकांनी हे सहन करायचं का? नाही. मग महाराष्ट्रातले साहित्यिक असतील, कलाकार असतील, विचारवंत असतील, तुमच्या माझ्यासारखे कार्यकर्ते असतील, पक्षाचे, संघटनेचे, विचारांचे सगळे जोडे बाजूला ठेवा. कारण मी लहान असताना माझ्या आईनं मला जी भाषा शिकवली, माझा मुलगा माझी मुलगी लहान असताना मी ज्या भाषेत त्यांच्याशी बोललो किंवा लहानपणापासून आपली मुलं किंवा आपण जी भाषा बोलत आलो ती भाषा काही दिवसानं संपणार या गोष्टीचं संकट तुम्हाला वाटत नाही का? कोण कुठले दीड शहाणे लोक स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजायची म्हणून जर तुमच्या भाषेवर आक्रमण करत असतील, अहो तुम्ही राजकारण करा, राजकारण न करण्याला तुमचा कुणाचा विरोधच नाही. तुम्ही विकासाचं राजकारण करा, तुम्ही समृद्ध विचारांचं राजकारण करा, तुम्ही स्वार्थासाठी राजकारण करताय. सत्ताधाऱ्यांना माझा प्रश्न या माध्यमातून, बघा महाराष्ट्रातले पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवून सगळा मराठी माणूस एकत्र येणार आहे. सत्ताधारी काय म्हणतात, हे आंदोलनच खोटं आहे, यांची मुलं कुठल्या शाळेत आहेत अगोदर ते तपासा. बिलकुल तपासलं पाहिजे. Santosh Shinde आपल्या समोर येऊन जे बोलतोय, आपल्या मुलांना मराठी भाषा पहिल्यांदा आलीच पाहिजे. इतर हिंदी, इंग्रजी, जापनीज, पार्शियन कुठलीही भाषा असू द्या, संस्कृत असू द्या, पाली असू द्या, मोडी लिपी असू द्या, सगळ्या भाषा आल्या पाहिजेत. सक्ती जर करायची असेल, अहो हिंदी मी माझ्या लहानपणापासून म्हणजे कमीत कमी नाही म्हणलं तरी पस्तीस वर्षापूर्वीपासून हिंदी शिकत आलोय, ऐकत आलोय, बोलत आलोय. सक्ती करून असा काय दिवा लावणार आहे? परंतु तुम्ही संस्कृत जशी ऑप्शनलला ठेवली तशी अभ्यासक्रमात मोडी लिपी येऊ द्या, येऊ द्या ना. आमच्या शिवाजी महाराजांचे जो काही पत्रव्यवहार केलेला आहे, जे काही ऐतिहासिक साधन संसाधन संदर्भ आहेत, आमच्या मुलांना कळणार कधी, प्रेरणा कधी मिळणार? आमच्या महाराष्ट्रातल्या मुलांना जापनीज भाषा शिकवा, इतर भाषेचं ज्ञान द्या, ज्ञान देण्याचं काम करा. सरकार जो काही निर्णय घेतोय, एज्युकेशन पॉलिसी म्हणे चांगली नवीन आणण्याचा प्रयत्न होतोय, सरकारचं अभिनंदन. सरकारनं निर्णय घेतलाय म्हणून फक्त इंग्रजीमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण मिळायचं, एमबीबीएसचं शिक्षण मिळायचं आणि किंवा वकिलीचं सुद्धा शिक्षण मिळायलं मिळायचं. हा Santosh Shinde सरकारच्या एज्युकेशन पॉलिसी बदलली, मराठी आणि इंग्रजी भाषेत शिक्षण मिळू लागलं. मी मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत आता शिक्षण घेतोय, अभिमान आहे मला, पण मी माझ्या मराठी भाषेत शिक्षण घेईन. शिक्षणाला तर वय नसतं. आता ही सगळी परिस्थिती महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सरकारनं सांगायला सुरुवात केली ना, मग सरकारनं हिंदी कुणासाठी आणली? एक उदाहरण देतो, पण त्या अगोदर मित्रांनो सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकार हिंदी भाषा आणून फसलंय.
नुसते ठाकरे मुंबईत मोर्चासाठी एकत्र येणार नाहीत, मराठी माणूस सुद्धा येईल. कारण सरकारनं हिंदी भाषा का आणली? एक महापालिका जिंकण्यासाठी. त्याच्या अगोदर मी एक उदाहरण देतो, पण माझी विनंती आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर हे युट्यूब असेल, फेसबुक असेल, तुम्ही जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा, सगळ्या लोकांपर्यंत पाठवा. मुंग्या आल्या पाहिजेत ह्या सत्ताधाऱ्यांना. ajit pawar, eknath shinde, देवेंद्र फडणवीस डोळे झाकून बसलेत का? त्यांना मराठी माणसाची तळमळ कळत नाही का? हेच देवेंद्र फडणवीस आहेत जे स्वतंत्र विदर्भ झाला पाहिजे म्हणून आंदोलन करायचे. स्वतंत्र विदर्भ यांनीच मागितला होता. हे आम्हाला आता मराठीचं प्रेम शिकवणार का? आणि हिंदी आमच्यावर लादणार का? हेच eknath shinde जे उद्धव ठाकरेंच्या सोबत आणि अगोदर बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तयार झाले. मराठी भाषेविषयी प्रेम नाही त्यांना, काय हिंदीचा पुळका येतोय? ajit pawar फक्त तोंड देखले बोलले की तिसरी चौथी पासून पुढे हिंदी हवे, पाचवी नंतर घ्या, काय अडचण आहे? पक्ष फोडताना तुम्ही आपल्या नेत्याची, आपल्या भाषेची, आपल्या संस्कृतीचा विचार केला का? शिंदेंनी केला होता का? पण मराठी भाषा तर तोडू नका, तुम्ही राजकारण करण्यासाठी काहीही करा. ही गंभीर गोष्ट आहे, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आता मी तुम्हाला उदाहरण सांगतो. मुंबई आहे, पुणे, इतर महाराष्ट्रातल्या मोठ्या महानगरपालिका आहेत. फक्त मुंबईचं उदाहरण घेऊ. किती लोकसंख्या आहे ऑन रेकॉर्ड मुंबईची? ऑन रेकॉर्ड ज्यांना मताचा तिथं अधिकार आहे दोन कोटी दहा लाखाच्या जवळपास किंवा त्याच्या पुढे असतील. आणि इतर अतिरिक्त जे कुठं नाव नोंदणी नाही परंतु राहतात असे तीस चाळीस पन्नास लाखाच्या वर सहज असतील. मी फक्त मतदार याद्यातली आकडेवारी सांगतोय, कमी जास्त असू शकते. त्या दोन कोटी दहा लाखामधले ऍव्हरेज जर पकडलं, एक कोटी फक्त हिंदी भाषिक आहेत, उत्तर भारतीय आहेत त्याच्यामध्ये एक कोटी. आणि त्या एक कोटी उत्तर भारतीयांमध्ये मग काही राजस्थानचे आणि काही हे जर पकडले तर बल्क जे आहे त्यांच्यासाठी हिंदी सक्तीची केली महाराष्ट्रामध्ये. हा जी आर नंतर रद्द पण करतील हो, हा काय ऐच्छिक पण नाही, त्या लोकांना खुश करायचं. मला सांगा, हिंदी सक्तीची महाराष्ट्रात असली काय नसली काय?
सगळ्या बँकांमध्ये, सगळ्या I T सेक्टरमध्ये. अहो मुंबईत साधा टॅक्सी ड्रायव्हर सुद्धा हिंदी भाषिक आहे. ऑलरेडी त्यांनी ताबा मारलाय तुमच्यावर, तुम्हाला फक्त महानगरपालिकेत मारायचं आहे. पण एका हिंदी भाषा सक्तीकरणामुळं भाजपवाल्यांचा जो फायदा होणार आहे, त्यांना ती मुंबई काढून घ्यायचे ठाकरेंच्या ह्याच्यातून. ते सत्ता कुणाची येईल मला त्याच्याशी घेणं नाही. ठाकरेंनी महापालिका जिंकली म्हणजे चमत्कार होणार आहे या स्वप्नातला मी नाहीच आहे. मराठी माणसाचं तिथं प्रतिनिधित्व असलं पाहिजे या भूमिकेचा मात्र मी आहे. आता झालंय काय, हे सगळे युपी बिहारी उत्तर भारतीय आता ह्यांना तिकीट दिले जातील. आता हे मतदारसंघ मागायला लागले. प्रभाग रचना आता जी काय झाली त्याच्यावर हे जर उद्या महापालिकेत आले, जसं मंगल प्रभात लोढा तिथं मानगुटीवर मुंबई गिळून टाकली ना त्या माणसाने, तसंच इतर उत्तर भारतीय सुद्धा हे होणार. आणि मग इथल्या मराठी माणसाला सोमय्याचं तुम्हाला वक्तव्य माहिती आहे का, आठवतंय का? आठवा, मी तरी आठवण करून देतो. मराठी भाषा किती महत्वाची आहे. तो ज्या अवस्थेत एका हॉटेलमध्ये सापडला होता त्यावेळेस त्याची एक ऑडिओ क्लिप आली होती, फक्त मराठी महिला, आठवतंय का शब्द कशासाठी वापरला गेला? का हो इतक्या वाईट नजरेनं आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांकडे पाहणार का? लक्षात घ्या, गंभीर विषय. हे बाहेरचे आलेले जे आहेत ना, हे अशा भाषा वापरतात. काय लव जिहादच्या गप्पा मार, काय इतर गप्पा मार, ह्या गप्पा कशा आहेत, सहन होणाऱ्या नाहीयेत. आणि मग त्यासाठी ह्यांना मराठी संपवायचे. फक्त मला दुर्दैव याचं वाटलं, म्हणजे तुमच्या संपर्कात असतील काही साहित्यिक, लेखक, विचारवंत, मराठी कलाकार, नाटकातली कलाकार, काही पत्रकार, ही सगळी लोक गप्प येतो. मराठीच्या या ऱ्हास जो होतोय आणि हिंदीचं सशक्तीकरण होतंय, एका बाजूला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा संपवायला, बर दर्जा देऊन उपयोग काय झाला? हिंदी भाषा तुम्ही मानगुटीवर आणून बसवली ना. खरं तर मानगुटीवर हा माझा शब्दच नाही, माझ्यावर दुसरा शब्द आहे, पण सगळ्या महिला भगिनी सुद्धा पाहतात म्हणून आमच्या महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला राग का येत नाही? त्यांना का असं वाटत नाही की मराठा भाषा जी आहे, मराठी संस्कृती जी आहे, हे टिकवण्यासाठी गप्पा मारल्या जातात. पण ज्यांना केंद्रात आणि राज्यात सत्ता पाहिजे ते राष्ट्रीय चर्चा करतात का? तिकडचे सगळ्यांच्या ताब्यात आमचा महाराष्ट्र असला पाहिजे ना.
आमच्या महाराष्ट्रातल्या प्रादेशिक मराठी नेत्यांना दिल्लीकरांचे तळवे चाटायचेत का? म्हणून हिंदीचं लांगुल चालन केलं जातंय, सक्ती होते आणि हिंदीचं सशक्तीकरण होतंय. त्याचा एक अर्थ पण लक्षात घ्या. उद्या महाराष्ट्रातून सुद्धा हिंदी भाषिक नेते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व दिल्लीत करायले तर वाईट वाटून घेऊ नका. सुरुवात झाली. पियुष गोयल नावाचे व्यक्ती मुंबईतून खासदार झाले विक्रमी मताने. कशाच्या जीवावर? तिथं जर मराठी भाषिक खासदार असता तर, कुठल्याही पक्षाचा असू द्या, असता तर सांगा, गेली मुंबई तुमच्या हातातून, मग ती घालवायची नसेल. आता मी महाराष्ट्राबद्दल बोलतोय. पुण्यात काय परिस्थिती आहे? मुंबईत जसं सत्तर टक्के झोपडपट्ट्यांमध्ये आणि बिल्डिंगमध्ये सगळे व्यवसाय जसे हिंदी भाषिक लोक आहेत, तसं पुण्यात सुद्धा आहे, तसं इतर ठिकाणी सुद्धा आहे. त्यांच्या मतावर भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत. मला राजकारण आणायचंच नाही या मराठी भाषेच्या विषयामध्ये, पण हे वास्तव आहे. हे वास्तव तुमच्या लक्षात येणार आहे की नाही, तुम्ही जाणून घेणार आहात की नाही, आणि ही भाषा तुमच्या लक्षात येणार आहे की नाही. म्हणून कोण मोर्चा काढतंय, कधी मोर्चा काढतंय, त्या मोर्चाला आपण गेलं पाहिजे का, माझा पाठिंबा आहे की नाही, मग माझ्या सोबतचे काय म्हणणार. थांबा, मी माझ्या घरात ज्या भाषेत बोलतोय, मी सगळ्यांसोबत ज्या भाषेत विचार करतोय, या देशात इंग्रजी जशी संवैधानिक भाषा आहे, कॉन्स्टिट्यूशन लँग्वेज आहे, तशी मराठी मातृभाषा आहे. हिंदी संवाद साधण्यासाठी काम होण्यासाठी आहे. पण जर भाषेचा ऱ्हास होत असेल, थोडं तरी आतून बोला. माझ्या गाव खेड्यातल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, आपल्या सर्वसामान्य माणसाला, आईवडिलांना आपण बोलताना कुठल्या भाषेत बोलणार आहे हो? नक्कीच सगळ्या भाषेचं प्रभुत्व मिळून तुम्ही मराठी भाषेचं संरक्षण केलं पाहिजे, बस एवढंच. काय वाटतं तुम्हाला? मग raj thackeray नी पुढाकार घेतला काय, uddhav thackeray नी पुढाकार घेतला काय? अजून सगळे ह्याच्यामध्ये या लढ्यात एकत्र येतील. पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून भारतीय म्हणून लक्षात घ्या, खास करून महाराष्ट्रीयन मराठी माणूस म्हणून ताकद तर कळू द्या ना, बघा कशी मजा येते. हे लोक नंतर आपल्याशी जर चुकीचं काय करणार असतील, गद्दारी करणार असतील, ह्याही नेत्यांना सुट्टी द्यायची नाही. पण आता भाषेसाठी एकत्र आलं पाहिजे. माझं वैयक्तिक मत आहे, तुमचं काय मत आहे सांगा. माझी भाषा पटती का सांगा, आणि मग इतरांना पाठवा, कळू द्या त्यांना आपण एकत्र आलोय. जय शिवराय.